VENGURLA नगरपरिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि उद्या रात्री दहा वाजता हा प्रचार संपून दोन तारखेला वेंगुर्ल्याचे मतदार पुढची पाच वर्ष त्यांच्या शहरात शहराचं नेतृत्व कोण करणार, त्यांच्या हक्काचे नगरसेवक कोण असणार हे मतदान करणार आहेत. मी जसं पहिल्या दिवसापासून भारतीय जनता पक्षाचे सगळेच आम्ही कार्यकर्ते अतिशय सरळ स्पष्ट भूमिका आमची सगळ्यांची मांडत आहोत की आमच्यासाठी ही निवडणूक ही विकास करण्यासाठी एक महत्त्वाचं साधन आहे. उद्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विचाराचा, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचाराचे आणि पालकमंत्री म्हणून आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्या विचाराचा नगराध्यक्ष उद्या वेंगुर्ल्याच्या जनतेने आम्हाला मतदानारूपी अगर आशीर्वाद दिला, आम्हाला आमचे नगरसेवक सगळे निवडून दिले तर वेंगुर्ल्याचा विकास करणं हे आम्हाला अतिशय सोपं जाणार आहे. शेवटी त्या एकाच विचाराचं जेव्हा <clears throat> double इंजिनचं सरकार असतं तेव्हा विकास किती चांगला होऊ शकतो ह्याचं उत्तम उदाहरण आपलं केंद्रात आणि राज्याचं सरकार आहे. तसंच आता ट्रिपल इंजिन जोडण्याची वेळ आलेली आहे आणि जेव्हा नगराध्यक्ष आमच्या भारतीय जनता पक्षाचा येईल तेव्हा जेव्हा आमचे रवी चव्हाण साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि गिरब राजन गिरबजींनी नगराध्यक्ष म्हणून जे काही ह्या दोघांनी काम केलं, विकास केला, जो आज जनता खुल्या डोळ्यांनी पाहू शकते, तो परत एकदा विकास करण्याची संधी पुढची पाच वर्ष आपल्यासाठी चालून आलेली आहे. दोन डिसेंबरची ही तारीख आपल्यासाठी आयुष्यामध्ये एकदाच येणार आहे. मतदार म्हणून आपण फार विचारपूर्वक मतदान करणं, वेंगुर्ल्याचे असंख्य महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि त्या प्रत्येक प्रश्नाला फार बारकाईने वेंगुर्ल्याच्या प्रत्येक मतदाराशी चर्चा करून त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन आज भारतीय जनता पक्षाचे आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी आज आम्ही जनतेचं ऐकलेलं आहे, संवाद केलेला आहे आणि म्हणूनच आम्हाला आत्मविश्वास आहे की भारतीय जनता पक्ष सोडून कुठलाही दुसरा पक्ष वेंगुर्ल्याचा विकास त्या ताकदीने करूच शकणार नाही. आपण विचार करा, हे जे जेवढे आमचे प्रतिस्पर्धी पक्ष आहेत त्या कुठल्याही पक्षाच्या अगर नगराध्यक्ष निवडून आले, उदाहरण काँग्रेस पक्षाचा निवडून आला, तो पालकमंत्री मुख्यमंत्रींपर्यंत प्रधानमंत्रीपर्यंत जाऊ शकतो का? हक्काने निधी आणू शकतो का? हक्काने काय निधीची मागणी करू शकतो का? अन्य पक्षाचे नगराध्यक्ष अगर निवडून आले, उबाठाचा निवडून आला तर तो आमच्याकडे येऊन संवाद साधून तुमच्या वेंगुर्ल्यासाठी निधी आणू शकतो का? आमच्या मित्र पक्षाच्या शिंदे शिवसेनेचा उमेदवार उभा आहे. त्या दिवशी उद्योगमंत्री आमच्या कणकवलीमध्ये आले, उदय सामंत, जे मूळ आपल्या वेंगुर्ल्याचे आहेत, त्यांनी तिथे काय उत्तर दिलं, त्यांनी काय सांगितलं की आम्हाला अगर निधी लागेल तर आम्ही पालकमंत्र्यांकडे निधी आणायला मागणी निधी आणायला जाऊ. म्हणजे जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडे निधी असते आणि त्यांच्याच माध्यमातून तो सरकारचा प्रतिनिधी असतो आणि म्हणून त्यांच्याच त्याच्याच माध्यमातून निधी आम्हाला मिळू शकते, अशी अगर शिंदे शिवसेनेचे नेते अगर म्हणत असतील तर मग थेट मग थेट भारतीय जनता पक्षाच्या नेतृ पालकमंत्र्याकडे, मुख्यमंत्र्याकडे, त्यांच्याच पक्षाकडे त्यांच्याच पक्षाला आपण आपण मतदान का करत नाही? हा प्रश्न वेंगुर्ल्याच्या मतदारांनी स्वतःला विचारला पाहिजे, हा समजून घेतला पाहिजे. आज जेवढे त्यांचे आमचे मित्र पक्षाचे त्यांच्याबरोबर फिरणारे लोक आहेत, उदाहरण त्यांचे प्रचार प्रमुख आमचे मित्र सचिन वालावलकर आहेत, त्यांचे प्रचार प्रमुख आहेत, पण त्यापेक्षा त्यांना आम्ही आमचे प्रचार प्रमुख मानतो. ते माझ्या मंत्रालयाच्या कॅबिनमध्ये सर्वात जास्त वेळ घालवतात. आता तीन तारीख तुमची झाल्यानंतर चार तारखेला माझ्याबरोबर चहा पिण्यासाठी माझ्या मंत्रालयाच्या कॅबिनमध्ये असतील. माझ्याकडून कामं सरकार पातळीचे करून घेतात. आज गवळीवाळाचा विषय त्यांना विचारा, कोणी सोडवला मंत्रालय मग कॅबिनेटमध्ये. तेव्हा दीपक केसरकरजी मला आठवतं सावंतवाडीमध्ये एका बैठकीमध्ये होते, मंगळवारचा दिवस होता आणि मी आणि आदरणीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री म्हणून आम्ही तो कॅबिनेटमध्ये विषय सोडवला आणि तो मार्गी लावलेला आहे. सांगावं सचिन वालावलकरजींनी खोटा आहे का खोटा आहे का खरा आहे? त्यांची असंख्य निवेदनं विचारा सचिन वालावलकरजींचे, किंवा माझ्या मंत्रालयाच्या कॅबिन त्या मंत्रालयाच्या कॅबिनचा सीसीटीव्ही तपासा. सचिन वालावलकरजी हे माझ्याकडे किती काळ असतात, कसे माझ्याकडे प्रश्न सोडवून घेतात, आणि इथे आल्यावर भाषा थोडी त्यांची वेगळी होते, पण तरी आम्ही त्यांना मित्र म्हणून त्यांना माफ करणार. टॅक्स फ्री माणूस आहे सचिन वालावलकर, आम्ही काय त्यांना टॅक्स लावणार नाही, कारण आमचाच आहे, कुठेही असला तरी आमचाच आहे. प्रत्येक निधी असो, परवानगी असो, आता पण ताजची परवानगी, ताजमध्ये जी शिरोडामध्ये ताज होते ते एमसीझेडएमएची मी आणली आणि आज ताजचा मार्ग तिथे मोकळा झालेला आहे. कारण का अधिकार माझ्याकडे आहे, पालकमंत्री म्हणून अधिकार माझ्याकडे आहे. आदरणीय दीपक केसरकर साहेब पालकमंत्री राहिलेले आहेत, कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत, कॅबिनेटमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की कॅबिनेट मंत्र्याला, पालकमंत्र्याला काय अधिकार असतात हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे त्यांना. म्हणून जो काय वा-, जे काय वातावरण वेंगुर्ल्यामध्ये केलं जात आहे की गवळीवाड्याचा विषय आम्ही सोडवला, अन्य निधी आम्ही आणला, हे सगळे प्रकल्प आम्ही आणले, या सगळ्या गोष्टी सचिन वालावलकरजींनी कधीतरी माझ्याबरोबर पत्रकार परिषदेमध्ये बसावं आणि या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगावं की नितेशजी तुम्ही ह्या गोष्टी केलेल्या नाहीत, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केलेलं नाही. युतीच्या बाबतीमध्ये आमच्या भारतीय जनता पक्षाच्या ओरसच्या कार्यालयामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष आणि माझे अन्य सहकारी विटनेस होते. सचिन वालावलकरजींनीच मला सांगितलं की नितेशजी जिल्ह्यामध्ये युती करू नका. विचारा सचिन वालावलकरजींनी खरं आहे का खोटं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आज ज्या पद्धतीने एक वेगळं चित्र दाखवलं जात आहे ते अत्यंत चुकीचं आहे. मी आमच्या वेंगुर्ल्याच्या माता भगिनी मतदारांना आणि सर्व मतदार बंधूंना सांगेन की आज भारतीय जनता पक्षाची सत्ता आज देशभरामध्ये प्रत्येक राज्य, बिहारसारखा राज्य त्या जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे, पंतप्रधानांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आहे. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम गेल्या अकरा महिने अतिशय ताकदीने सुरू आहे, अतिशय ताकदीने सुरू आहे. आणि म्हणून विकास करायचा असेल, निधी आणायचा असेल, कुठल्याही परवानगी आणायच्या असतील तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण का सत्तेमध्ये बसलेल्या अधिकाराची सगळी पदं हे आज भारतीय जनता पक्षाकडे आहे. आमच्या घरात मुख्यमंत्री राहिलेले आहेत, विचारा कुठ सरकारमधल्या कुठल्या फायलीचं शेवटची सही, कुठली फाईल घ्या, शेवटची सही ही आदरणीय मुख्यमंत्र्यांची असते. उद्या नगरविकास खात्याला निधी पण द्यायची असेल तर शेवटची सही ही मुख्यमंत्र्यांची लागते. म्हणूनच तर काल आमचे रवी चव्हाण साहेब काय बोलले, एका एक नंबरलाच महत्व असतं. आज एक नंबरला आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. उद्या नगर विकास खाता अंतर्गत पण ह्या नगरपंचायतीला अगर निधी आणायची असेल तर त्याला शेवटची सही ही आदरणीय देवेंद्र फडणवीसांचीच लागणार मुख्यमंत्री म्हणून, दुसरं कोणाचीच लागणार नाही. म्हणून वेंगुर्ल्यातले कुठलेही महत्वाचे प्रश्न, कुठल्याही समस्या सोडवायची असेल, उदाहरण आमच्या बाजारपेठातला विषय, मी आज पाल जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी बाजारपेठामधले असलेल्या माझ्या प्रत्येक व्यापारी बंधू भगिनींना मी आज ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने शब्द देतोय, रेकॉर्ड करून ठेवा हे पत्र, ही पत्रकार परिषद रेकॉर्ड करून ठेवा की जे तुमच्यामध्ये जे गैरसमज पसरवलं जात आहे, जे सांगितलं जात आहे की राजन गिरबजी परत निवडून गेले तर रुंदीकरणाच्या नावाने आमचे दुकानं नुकसान होणार. मी माझ्या वेंगुर्ल्याच्या व्यापारी बंधू भगिनींना मी शब्द देतो या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने की तुमच्या एकही इंच तुमच्या दुकानाचा रुंदीकरणाच्या नावाने करायला देणार नाही. रुंदीकरण हा विषय संपलेला आहे, बिलकुल रुंदीकरण कोणा होणार नाही. राजन गिरबजी त्या खुर्चीवर बसला असले तरी नगराध्यक्ष म्हणून नितेश राणे तिथे बसलेला एक लक्षात घ्या. मला मत करता, मला मत देताय तुम्ही पालकमंत्र्यांना, तुमचं मत हे नगराध्यक्षाला आणि पालकमंत्र्याला पण जात आहे. माझी पण तेवढीच नैतिक जबाबदारी असेल की तुम्हाला दिलेला प्रत्येक शब्द पाळण्याचा. म्हणून बाजारपेठामध्ये व्यापाऱ्यांच्या इच्छेच्या विरुद्ध काहीच होणार नाही हे मी आज अधोरेखित करून ठेवतोय तुम्हाला या पत्रकार परिषद निमित्ताने, काहीच होणार नाही. म्हणून कोणीही तुम्हाला गैरसमज पसरवत असेल तर त्याची कुठलीच चिंता करू नका. मी असेपर्यंत कुठल्याही व्यापाऱ्यांच्या विरोधात निर्णय घ्यायला देणार नाही. कुठलाही एकही रुंदीकरणाचं काम तो विषय आता थांबलेला आहे. जे होईल व्यापाऱ्यांना विश्वासात घेतल्यानंतर चर्चा करू, मग नंतर बघू, पण रुंदीकरणाचा विषय संपलेला आहे. दुसरा, सहा आणि सात नंबर वॉर्डमध्ये जमिनी एकाची आहेत, घरं दुसऱ्याची आहेत. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला त्या वॉर्डच्या जनतेना विश्वास देतो, प्रॉपर्टी कार्ड तुमच्या नावाने करण्याचं काम हा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून नितेश राणे तुम्हाला करून देईल. कोणालाही त्या बाबतीमध्ये इकडे तिकडे जायची गरज भासणार नाही. जसंच या इकडच्या निवडणुका संपतील, मी कलेक्टरांना मीटिंग लावायला सांगेन आणि तुमच्या तुमच्या नावाने प्रॉपर्टी कार्ड करून देण्याचा आदेश देऊन टाकीन आणि ते काम तुम्हाला करून देईन. तुम्ही निश्चिंत राहा. म्हणून अशा पद्धतीच्या कुठल्याही चुकीच्या अफवांना तुम्ही बळी पडू नका. शेवटी सत्ता कोणाकडे आहे, निर्णय कोण घेऊ शकतं, सह्या कोण करू शकतात. आज कुठल्याही शहराला विकास निधी द्यायची असेल तर पालकमंत्री म्हणून माझ्या माझी सही घेतली जाते. त्या पदाला महत्व आहे.
म्हणून ह्या शहरामध्ये अठरा प्रकारच्या नागरी सुविधा देणं, ड्रेनेज पासून पार्किंग पासून, आता आपल्या बाजारपेठाच्या निमित्ताने आपल्याला पार्किंगचा पार्किंगमुळे त्रास होतो, व्यापाऱ्यांची आम्ही चर्चा केली, म्हणून चांगली पार्किंगची सुविधा या शहरामध्ये लगत असलेल्या काही आरक्षित जमीन आपण पाहू आणि अतिशय चांगली पार्किंगच्या सुविधा आपण लोकांना उपलब्ध करून देऊ, जेणेकरून या बाजारपेठामध्ये फिरणाऱ्या लोकांना, गिरायकांना त्रास होणार नाही आणि ज्याच्यामुळे आपल्या व्यापाऱ्यांना मदतच होणार. या पद्धतीची पार्किंग सुविधा आपण तयार करून देऊ. तसंच मच्छी मार्केट संदर्भात लोकांना आता अन्य भागामध्ये मच्छी विक्रेते बसतात त्याबद्दलची काही प्रश्न आहेत, त्यांना ते माझ्याच मत्स्य खात्याअंतर्गत मी आणि महानगरपालिका नगर परिषदा एकत्र मिळून आम्ही तो निर्णय घ्यायचा असतो. सुधार अगर भाग दोन अगर मच्छी मार्केटचा बांधायचा असेल तर माझ्याकडे अधिकार आहे, ते मी त्या खात्याचा मंत्री आहे. आज मुंबईमध्ये मरोडमध्ये जाऊन बघा, मुंबई महापालिका आणि माझं मत्स्य खातं हे सात सत्तर कोटी खर्च करून आम्ही नवीन मच्छी मार्केट मुंबईकरांसाठी तिथे उभा करतोय महापालिकेबरोबर. तसंच आता आता भाग दोन अगर मच्छी मार्केटचा करायचा असेल तर मत्स्य व्यवसाय मंत्री आणि वेंगुर्ला नगरपालिका आम्ही एकत्र मिळून भाग दोन मच्छी मार्केटचा तुम्हाला तयार करून देऊ. तसंच जो काय तो झुलता पूल ज्याला म्हणतात त्याच्या आजूबाजूला पर्यटन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तिथे पार्किंग आणि अन्य गोष्टी ज्याचे सगळीची सगळी ती आजूबाजूची जमीन ही महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डकडे आहे. आता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड हे बंदर खात्याअंतर्गत येतं आणि बंदर खात्याचा मंत्री तुमचा पालकमंत्री आहे. म्हणून जे जे तिथे व्यवसाय करणारे लोक आहेत, जे जे पोटापाण्यासाठी तिथे संघर्ष करणारे लोक आहेत, आमच्या वेंगुर्ला शहरामध्ये विकास वाढला आला पाहिजे, विकासाच्या आधारे रोजगार तयार झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून जी पावलं बंदर खात्याच्या माध्यमातून पर्यटन वाढवण्यासाठी जे जे करता येईल त्या सगळ्याच्या सगळ्या परवानग्या, मग जमीन वापरण्याच्या असो किंवा पर्यटन व्यवसाय वाढवण्यासाठी असो, परवानग्या देण्याची जबाबदारी ही माझी असेल बंदर खात्याचा मंत्री म्हणून. हेही तुम्हाला मी इथे शब्द देतो. आता सगळा जो विकास झालेला आहे, म्हणजे चांगला आपण आपलं नाट्यगृह बांधलं आहे, कचरा डेपोचा चांगला प्रकल्प बांधला आहे, पण बाजारपेठाच्या अवतीभोवती विकास दिसत नाही असं खूप माझ्या वेंगुर्लेकरांचं म्हणणं होतं. सगळा विकास नितेशजी थोडा शहराच्या एकतर्फी झालेला आहे आणि म्हणून समतोल विकास VENGURLA शहर म्हणून सगळ्या भागामध्ये विकास पोचला पाहिजे, सगळ्या भागामध्ये आर्थिक समृद्धी आली पाहिजे, म्हणून त्या दृष्टिकोनातून बाजारपेठातला पण भाग त्या अवतीभोवती आम्ही नवीन प्रकल्प कसे आणू शकतो हेही आमच्या नगराध्यक्ष आणि आमच्या टीमच्या माध्यमातून करण्याचा शब्द मी आपल्या ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतोय. आणि परत एकदा आपल्याला सांगतो, एवढ्या वर्षानंतर पण आज आरोग्यासाठी, उपचारासाठी आमच्या वेंगुर्ल्या वासियांना बांबोलीमला जायला लागतो, गोव्याला जायला लागतं. हा प्रश्न माझ्यासाठी निवडणुकीच्या पलीकडे, राजकारणाच्या पलीकडे मी माणुसकीच्या चष्म्यातून पाहणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या उपरुग्णालयामध्ये चांगल्यातले चांगले डॉक्टर देणं, तिथे सुविधा तपासणं, सुविधा तयार करणं आणि इथे एक चांगलं सुसज्ज असं आरोग्याची व्यवस्था उभी करणं, सेंट लुक्सच्या जागेवर चांगल्यातला चांगला प्रकल्प उभा करण्याचं काम, हॉस्पिटल उभं करण्याची जबाबदारी जसे मी त्याही दिवस घेतलेली आहे आणि आता त्याचा पुनरुच्चार करतो. पण ते करत असताना त्या जागेवर काही जे तीस चाळीस लोक आज आहेत ते आम माझ्या आणि मनीष दळवींच्या संपर्कात आहे, त्यांनाही आधार कसा देऊ शकतो, त्यांनाही मदत कशी करू शकतो, जेणेकरून कोणाच्याच पोटावर आम्हाला लात मारायची नाही. आम्ही सरकारचे प्रतिनिधी आहोत. सरकार हे लोकांना आधार देणारं असतं, लोकांना उभं करणारं असतं, लोकांची सेवा करणारं असतं. आणि म्हणून आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीने मी त्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून, त्यांचा सहकारी म्हणून, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो, भारतीय जनता पक्ष हा विकासाच्या मार्गावर चालणारा सेवाभावी आमचा एक पक्ष आहे. आदरणीय पंतप्रधानपासून, मुख्यमंत्रीपासून ते नगराध्यक्षपासून ते पालकमंत्रीपर्यंत प्रत्येक पातळीवर प्रत्येक पातळीवर लोकांची सेवा करणं आणि सेवेसाठी सत्ता वापरणं हा आमचा एक कलमी कार्यक्रम असल्यामुळे आम्ही तो निश्चित पद्धतीने या VENGURLA शहराला चा भाग दोनचा विकास, जसं भाग एक मध्ये बऱ्यापैकी विकास करून आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे, त्याच पद्धतीने भाग दोनचा विकास आम्ही करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. वेंगुर्ल्याचा मला वाटतं दहा नंबरचा वॉर्ड ना, तो गावातला ज्याला म्हणतो दहा नंबरचा जो भाग आहे, प्रभाग आहे वडकोळ आणि या भागात, आज तिथे गेल्यानंतर वाटत नाही की आम्ही वेंगुर्ल्यामध्ये आलेलो आहे, गाव वाटतो तो. त्यांना सोयीसुविधा नाही मिळालेल्या आहेत अजूनपर्यंत. आम्ही अतिशय दोन चांगले नगरसेवकचे उमेदवार तिथे दिलेले आहेत, सुहासजी आणि मराठे मॅडम.
तीन नंबर. पण मी तुम्हाला आज विश्वास देतो, त्या गावात त्या ग्रामीण भागातल्या लोकांना मी विश्वास देतो तीन नंबरच्या, की तुम्ही चिंता करू नका, सरकारचा प्रतिनिधी हा तुमचं काम करू शकतो, सरकारचे प्रतिनिधी तुमच्या घराघरामध्ये विकास आणू शकतो. तिथे अंगणवाडीचा विषय आहे, जिल्हा परिषदचा शाळेचा विषय आहे, मुलांना शिकवण्यासाठी तिथे त्या दिवशी महिलांनी आम्हाला येऊन आमच्याकडे प्रश्न विचारला. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक प्रभागामध्ये विकास पोचवण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पक्ष म्हणून आमची आहे. प्रत्येक जिल्ह्याला एक उमेदचा मॉल, तालुकानिहाय एक एक तालुक्याला एक एक उमेदचा मॉल देण्याचा निर्णय आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. तसंच आमच्या जि VENGURLA जिल्ह्याच्या माता भगिनींसाठी ज्या बचत गट आमच्या इथे आहेत, जे उद्योग करतात, ज्यांना स्वतःच्या पायावर आमच्या माता भगिनींना उभं करायचं आहे, लाडली बहीण योजना एका बाजूला, पण कायमस्वरूपी उद्योजक बनवण्याच्या दृष्टिकोनातून उमेद सारखे मॉल आमच्या वेंगुर्ल्यामध्ये उभे करण्याची जबाबदारी ही माझी असेल. हाही शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. वेंगुर्ल्याचा विकास करणं आणि वेंगुर्ल्याला पुढच्या पंचवीस वर्षासाठी वेंगुर्ल्याचं नियोजन हे आमच्या नजरेसमोर अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून आम्ही मत लोकांकडून आशीर्वाद, मतदानारूपी आशीर्वाद आज मागतो आहे. लोकांनी एकदा तीन ता दोन तारखेला आम्हाला राजन गिरबजी आणि आमच्या सगळ्या नगरसेवक टीमना अगर आशीर्वाद त्यांनी दिला तर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, देवेंद्र फडणवीस साहेबांचा कॅबिनेटचा सहकारी म्हणून मी आपल्याला विश्वास देतो की VENGURLA शहराचा विकास हा लोकांच्या इच्छानुसार लोकांची प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझी असेल, आमच्या सगळ्यांची असेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
साहेब, झी चोवीस तासच्या टू the point या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत होते, तर त्यांनी जो कणकवली पॅटर्न आलेला आहे त्याबाबत कानावर हात ठेवले. ते म्हणतायत की अशी युती झालीच नाही.
<laughs> आता शिवसेनेच्या किंवा उबाठाच्या जिल्हा प्रमुखासाठी अगर शिंदे साहेबांची लोक अगर इथे येऊन प्रचार करत असतील आणि शिंदे साहेब तिथे कानडोळा करत असतील तर एवढ्या ज्येष्ठ नेत्याला मी कसं काय उत्तर द्यायचं? मुळामध्ये शिंदे साहेबांनी उठाव केला कशाला?
कारण का उद्धवजींनी त्यांच्यावर अन्याय केला असं ते म्हणतात. या सगळ्या आमच्या त्यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर सहकाऱ्यांवर अन्याय केला म्हणून ते सांगतात आणि म्हणून त्यांनी उठाव केला. पण आता अगर त्यांच्याच जिल्हा प्रमुखांसाठी येऊन त्यांचेच नेते मंडळी अगर प्रचार करत असतील तर मग मुळामध्ये उठावाला काय अर्थ होतो का, होता का? हा प्रश्न आता सिंधुदुर्गकर नाही, आता महाराष्ट्राची जनता विचारते. तिथे कानडोळा करून उपयोग नाही, पण शेवटी कधीतरी या प्रश्नाचं उत्तर द्यायलाच लागेल की शिवसेनेच्या अधिकृत जिल्हा प्रमुख संदेश पारकरांसाठी शिंदे सेना का उतरली, शिंदे सेना का प्रचार करते, शिंदे सेनेचा एकही उमेदवार पॅनलमध्ये नसताना पण का उद्धवजींच्या उमेदवारासाठी त्यांना जाय प्रचार करायसारखं वाटतं, ह्याचं उत्तर कधी ना कधीतरी एकनाथ शिंदेजींना द्यायला लागेल. ते लपू शकणार नाहीत.
तर ते असे म्हणतायत की भाजपने युती धर्म पाळलाच पाहिजे.
आम्ही नक्की पाळणार. म्हणून तर मी तुम्हाला काल पण सावंतवाडीमध्ये बोललो की आमच्याकडून कधीच आमच्या मित्र पक्षांवर तुम्ही अकरा अकरा दिवस बघा, आम्ही कुठेच काय त्यांच्या टीका टिप्पणी केली नाही. आमच्यावर असंख्य वार झाले, आमच्यावर खालच्या पातळीची टीका झाली, सगळ्या उणीधुणी काढल्या झाल्या, पण एक भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नेत्याचं वक्तव्य दाखवा जे महायुतीच्या विरोधात असेल, कुठेही दाखवा. म्हणून आम्ही महायुतीचेच घटक पक्ष म्हणून, भारतीय जनता पक्ष म्हणून आजही मान ठेवतोय आणि उद्याही मान ठेवणार.
साहेब, निलेश राणे असं म्हणतायत, बळीचा बकरा कोण वाटतो, एवढा मी दूधखोळा वाटतो का? अचानक हिंदुत्वाचं प्रेम कसं आलं, कुणी करायला सांगितलं? माझं काय होईल ते मला माहिती आहे, भिजलेला माणूस काय पावसात घाबरत.
नाही, नक्की आज आज त्यांना कदाचित मी जे बोलतोय ते कडू वाटत असेल, पण शेवटी आज नाही तर उद्या निश्चित पद्धतीने कळेल की शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीने ते रवी रवी चव्हाणबद्दल रवी चव्हाण साहेबांबद्दल बोलतायत, अजून कोणच नेता रवी चव्हाणजींबद्दल ते जे बोलतायत त्याचं समर्थन करत नाही, त्यांचं नाव पण घेत नाही. आणि म्हणून मी त्या दृष्टिकोनातून बोललो की त्यांचा बळीचा बकरा केला जातोय. त्यांनी त्याला कुठल्या हिशोबाने पाहावं, ती काय राजकीय टीका नव्हती. मी राजकीय टीका मुळकी मुळीच केली नव्हती, राजकीय वक्तव्य पण ते नव्हतं. मी फक्त एक वस्तुस्थितीची जाणीव करून त्यांना प्रयत्न करून द्यायला प्रयत्न केला, एवढाच होत. आणि राणेंचं कुटुंबाचं रक्त हे भगवा आहे हे निलेशजींना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून आम्हाला हिंदुत्व निश्चित पद्धतीने शिकवायला लागणार नाही, कारण राणे कुटुंबाचं रक्तच भगवा आहे.
साहेब, निलेश राणे असं म्हणतायत की अं, भाजपने आपल्याला तिकीट नाकारलं, मात्र ते अं, शिंदे साहेबांनी दिलं.
त्यामुळे शिंदे साहेबांची साथ आपण कधीच सोडणार नाही.
एक लक्षात घ्या, ही निवडणूक आम्ही जनतेसाठी लढवतोय. कोणी काय बोलतंय ना त्यासाठी आम्हाला दोन तारखेच्या नंतर तुम्ही वेळ द्या, आम्ही निश्चित पद्धतीने मी तुम्हाला त्याचे उत्तर देऊ. शेवटी कोणाला काय त्यांच्या स्वतःच्या राजकीय ह्याच्याबद्दल वक्तव्य करते त्यांचा मूळ अधिकार आहे. आम्हाला आमच्या जनतेची बाजू मांडून द्या, आम्हाला इकडच्या मतदाराला केंद्रबिंदू ठेवून द्या आणि वेंगुर्ल्याच्या जनतेसाठी आम्ही काय करतो हे सांगून द्या, सांगायला संधी द्या, तेवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी कोणाला काय म्हणायचं त्यांना ते बोलायचं स्वातंत्र्य आहे.
मुंबई आणि ठाण्यात शिवसेनाच मोठा भाऊ आहे असं एकनाथ शिंदे म्हणतात. मुंबई ठाण्यात शिवसेनाच एक मोठा भाऊ आहे असं म्हणतात.
वक्त वक्त की बात है.
तर निलेश राणे असं म्हणतायत, सिंधुदुर्गात लोकसभा लढवण्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी चाचपणी केली होती, मात्र त्यांना ते जमलं नाही.
आता कदाचित त्यांच्याकडे वेगळी माहिती असेल तर मला माहीत नाही. मी परत एकदा तुम्हाला सांगतो, आपल्याला ही दो येणारे अठ्ठेचाळीस तास हे जनतेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. तुम्हाला कदाचित केरोसिन घेऊन अगर फिरायचं असेल, तेल टाकत फिरायचं असेल तर ती माझी चूक नाही. माझ्यासाठी ही निवडणूक जनतेसाठी, माझ्या मतदारांसाठी मी लढवतोय. कोणाला काय उत्तरं द्यायची आहेत, कोणाला काय त्याच्याबद्दल राजकारणाबद्दल त्यांना पूर्ण पद्धतीने स्वातंत्र्य आहे. मी वेंगुर्ल्याच्या जनतेसाठी आमच्या असलेले मत, आमच्या असलेला प्लॅन आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून मी आपल्यासमोर विषय मांडलेला आहे.
साहेब, भाजप हा बाटलेला पक्ष आहे अशी माणिकराव कोकाटेंनी टीका केली.
मला असं वाटतं ह्याचं उत्तर मुख्यमंत्री साहेब त्यांना निश्चित पद्धतीने देतील. त्यांना कृषी मंत्री करून का कृषी मंत्रीवरून क्रीडा मंत्री का केलं त्याचं अतिशय उत्तम प्रदर्शन ते स्वतःच करतायत.
सर, हिंदी अ,
बोले
एक सर प्रश्न फक्त आहे. नगर परिषद निवडणुकीतून मविआ मविआ गायब झाली आहे अशी टीका एकनाथ शिंदे करतात आणि त्याचबरोबर ते असं म्हणतायत की दोन्ही भाऊ म्हणजे ठाकरे बंधू एकत्र जरी आले तरी सत्ता जी आहे ती महायुतीची येईल.
ते बरोबर आहे. कारण का शेवटी महा महाविकास आघाडीला आता दुर्बीण घेऊन शोधायला लागतंय. दुर्बीण घेऊन कारण की आहेत कुठे, आहेत कुठे, सगळ्यावर टीव्हीवर महायुतीच दिसते. आम्ही महायुतीचेच सगळे लोक आजूबाजूला तिथे दिसतोय आणि म्हणून त्यांच्या मुद्द्याला अतिशय मी दुजोरा देतो. अतिशय योग्य पद्धतीने ते बोललेले आहेत की महा महाविकास आघाडी कुठे दिसत नाहीये. भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे.
सर सिंधुदुर्ग सर
आता बसा ना बाबा, असं संपायला काय,
बसू दे, बसा ना.
सर
कॅमेरा चालू आहे.
फ्रेम पाहिजे.
सर सिंधु सर सर सिंधुदुर्ग जिले के चारों निर्वाचन क्षेत्र में किस मुद्दे को अहम आप मानते हैं और उनको लेकर?
विकास ही हमारा मूल मुद्दा है. विकास के ही मुद्दे पे भारतीय जनता पार्टी हमेशा अपना चुनाव लड़ती है. अपने संकल्प पत्र में दिया हुआ प्रत्येक वादा पूरा करने का काम अभी तक भारतीय जनता पार्टी ने हमेशा किया है. फिर वो लोकसभा हो, विधानसभा सभा हो या ये स्थानिक चुनाव हो, हमारे संकल्प पत्र ये लोगों का विश्वास देने के लिए और हम जो आगे पाँच साल में जो काम करने वाले हैं, वो उसका प्रदर्शन करने के लिए हमारे लिए वो महत्वपूर्ण होता है. इसलिए हमारे लिए चुनाव ये विकास करने के लिए एक महत्वपूर्ण साधन है और उसी के लिए हम ये चुनाव लड़ते हैं.